shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 16 ऑगस्ट, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत पुत्रदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. उद्या जी पुत्रदा एकादशी आलेली आहे तर ती श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे. श्रावण महिना हा अतिशय शुभ आणि पवित्र महिना मानला जातो आणि या पुत्रदा एकादशीला सुद्धा पवित्र एकादशी असं म्हटलं जातं. या एकादशीचं व्रत केल्याने ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, पुत्रप्राप्ती होत नाही, तर ते या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करत असतात. त्याचबरोबर ज्यांना मुलं बाळं आहेत तर या मुलांची प्रगती व्हावी, मुलांना दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं यासाठी आईवडील हे जे व्रत आहे तर हे करत असतात. त्याचबरोबर या दिवशी काही सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत. उद्या शुक्रवारी पुत्रदा एकादशीला आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकादशी ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केल्याने कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते, सुख शांती समृद्धी ही प्राप्त होते. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या आपल्याला संपूर्ण दिवसामध्ये कधीही करायचा आहे. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर सकाळी 9च्या अगोदरच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? बघा, उद्या शुक्रवार आहे आणि शुक्रवारच्या दिवशी जर आपण ही वस्तू तुळशीला अर्पण केली तर आपल्या कुंडलीमधला शुक्रग्रह जो आहे तर तो मजबूत होतो आणि शुक्रग्रह हा धनासंबंधित आहे. जर आपण तुळशीला ही वस्तू अर्पण केली तर आपल्याकडे धनसंपत्ती येण्याचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतात. जर आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, यामुळे सतत आर्थिक चणचण जर आपल्याला भासत असेल तर हा उपाय तुम्हाला उद्या नक्की करायचा आहे. तसेच घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, सतत वाद विवाद कलह आजारपण असेल, घराची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल आणि मुलांची प्रगती होत नसेल तरीसुद्धा हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. बघा, तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं.
जर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल आणि श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. ज्या घरामध्ये नित्यनेमाने तुळशीची पूजा केली जाते त्या घरात नेहमी लक्ष्मी वास करते. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर तुमच्या कष्टासोबतच तुम्हाला दररोज तुळशीची पूजा करायची आहे. असं केल्याने देवी लक्ष्मी ही लवकर प्रसन्न होते. ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी तुळशी संबंधित अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. तुळस हे माता लक्ष्मीचे रूप आहे आणि तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. असं म्हटलं जातं की एकादशीला हा उपाय जर आपण केला तर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला संपत्ती देते आणि भगवान विष्णूंच्या कृपेने आपलं भाग्य जे आहे तर ते उजळत असते. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते आणि घर संपत्तीने नेहमी भरलेले राहते. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करताना गंगाजल तसेच चिमूटभर हळदीचा वापर आवर्जून करायचा आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरात बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे पिण्याचं. यानंतर कच्चं दूध जे आहे तर ते देखील या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. 2 चमचे तुम्हाला कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध जे असतं तर त्याला कच्चं दूध म्हणतात. तर ते 2 चमचे आपल्याला टाकायचं आहेत. यानंतर 2 हिरवी वेलची जी आहे तर ती तुम्हाला हातात घ्यायची आहे. हळदी कुंकू घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि एक दिवा लावून तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. आता तुळशीपाशी गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या कलशामध्ये पाणी आणि दूध आपण घेतलेलं आहे तर ते भांडं तुम्हाला तिथे तसंच ठेवायचं आहे तुळशीपाशी, कारण एकादशीला आपण तुळशीला कधीही जल अर्पण करत नाही. पण हा जो तांब्या आहे तर हा तिथे तुम्हाला ठेवायचा आहे आणि 1 चमचाभर पाणी घेऊन तुम्हाला फक्त त्या तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायचं आहे. टाकताना डायरेक्ट मुळापाशी टाकू नका, साईडला जी माती असते तर तिथे तुम्हाला हे 1 चमचाभर पाणी जे आहे तर ते टाकायचं आहे आणि बाकीचं पाणी तिथेच तुम्हाला तुळशीपाशी ठेवून द्यायचं आहे. हे पाणी अर्पण करण्यापूर्वी तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर 1 चमचाभर पाणी जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. लाल रंगाची फुलं असेल तर लाल रंगाचं फूल देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर जी 2 हिरवी वेलची आपण घेतलेली होती तर ती हिरवी वेलची तुम्हाला हातात घ्यायची आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. 16 वेळा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि यानंतर ही अभिमंत्रित केलेली हिरवी वेलची जी आहे तर तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी ठेवून द्यायची आहेत.
ठेवताना तुमची इच्छा तुम्हाला नक्की व्यक्त करायची आहे. घराच्या प्रगतीबद्दल काही अडचणी असेल, मुलांच्या किंवा पतीच्या प्रगतीबद्दल काही अडचणी असेल तर तशी इच्छा जी आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की कच्चं दूध हे पाण्यात मिसळून जर तुळशीला अर्पण केलं तर नक्कीच माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. कारण पांढऱ्या वस्तू या माता लक्ष्मी संबंधित आहे, त्यामुळे दुधापासून बनवलेली खीर किंवा पांढरी मिठाई किंवा दूध हे प्रामुख्याने माता लक्ष्मीला अर्पण केले जाते. याशिवाय पांढऱ्या गोष्टींचा संबंध हा शुक्र ग्रहाशी आहे आणि शुक्र धन आणि समृद्धी देणार आहे. तुळशीला कच्चे दूध हे अर्पण केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि कुंडलीतील शुक्रग्रह हा बलवान होतो आणि भरपूर धनसंपत्ती प्राप्ती होते. हा उपाय केल्याने पैशांची घरामध्ये आवक वाढते, कुटुंबामध्ये काही भांडणं असेल तर ते दूर होतात, आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या पुत्रदा एकादशीला करायचा आहे. दुसऱ्या दिवशी जे तांब्याचं भांडं आपण तुळशीपाशी भरून ठेवलं होतं त्यामध्ये दूध आणि पाणी आहे, तर हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी तुळशीला अर्पण करून द्यायचं आहे. त्याचबरोबर सायंकाळी तुम्हाला तिन्ही सांजेला तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे, कारण तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतो आणि तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर एक दिवा घ्यायचा, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला तूप घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्ही तुळशीपाशी प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि 2 लवंगा या आवर्जून लक्ष्मी प्राप्तीसाठी टाकायच्या आहेत. तर असा हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.